नमस्कार, मी आपला डॉक्टर अजय अवचार. तर आता हिवाळा सुरू होत आहे आणि हिवाळा सुरू झाला की सर्दी, खोकला, घशामध्ये खवखव होणं हे सगळंच काही सुरू होतं. पण यासाठी आयुर्वेदामध्ये काही अत्यंत सोपे आणि घरगुती उपाय सांगितलेले आहेत, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामध्ये सर्वात अगोदर रोज सकाळी तुम्ही तुळस, आले, दालचिनी आणि मिरी याचा काढा तयार करून घ्यावा. यामुळे तुमचा घसा स्वच्छ राहतो आणि आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा अधिक प्रमाणात वाढायला लागते. त्याचप्रमाणे आपण रोज रात्री झोपण्या अगोदर एक चमचा ज्येष्ठमध आणि त्यामध्ये एक चमचा मध हे एकत्र मिक्स करून आपण रोज रात्रीला ते घेऊ शकतो. यामुळे आपल्या घशाला आराम मिळतो आणि खोकलासुद्धा अधिक प्रमाणात कमी होतो. तसेच आपण गरम पाण्यामध्ये हळद आणि सेंधेमीठ टाकून त्याच्या गुळण्या कराव्या. यामुळे आपल्या घशातील जंतू हे नष्ट होतात आणि सर्दी लवकर जाण्यास मदत होते. सर्वात महत्त्वाचे, रोज सकाळी उठल्यानंतर आपण प्राणायाम करावा. प्राणायाम केल्याने आपली श्वसन संस्था ही अधिक प्रमाणात मजबूत होते. हे उपाय आपण नियमित केल्यास सर्दी निश्चितच तुमच्यापासून दूर राहील. आणि हे उपाय तुम्हाला आवडल्यास इतरांना सुद्धा पाठवा. आपल्यासोबतच इतरांचं सुद्धा आरोग्य सुधारण्यास यामुळे मदत होईल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर निश्चितच आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.